हां हां.
कोथिंबीर आहे अजून, कोथिंबीर एक 100 150, 100 एक पेंडी तर आहे अजून.
100 एक पेंडीचा आहे का?
हो झाले, 30,000 झाले जवळजवळ.
बर. रक्कम तीच झाली. आपण 10 गुंठ्यामध्येच केली होती ना सर?
नाही.
हां.
<laughs> कडेला जरा ते पावट्याचं आणि ते पेरताना जरा प्रॉब्लेम झाला होता, तसे 8च गुंठे.
8च गुंठेमध्ये म्हणजे 30,000च्या जवळपास. अजून 150 पेंडी बाकी आहे, म्हणजे ते वरचा खर्च निघून जाईल त्याच्यात.
नाही नाही, ते 100 पेंडी धरून 30,000 होते.
100 पेंडी धरून ना.
हो हो हो.
चला ठीक आहे बुवा, कोण देणार आहे 35 दिवसात.
नाही नाही, अहो 35 दिवसात गुंठ्याला खर्च वजा 3,000 बॅलन्स कुठं कशातच नाही.
हां, ते पण खरं आहे. आणि मुळात सीझन पण ऑड होता ना सर.
हम्म. हो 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 हो.
म्हणजे
मार्केटला आपलं माल गेला का नाही, दुसऱ्याची मालच जात नव्हती.
असं ना,
हो हो.
म्हणजे ते कुठेतरी <laughs> व्हेरायटीचा फायदा झाला.
ते आता पाहुणे आता दाजी आहेत ते पण म्हटले, आणि मेन म्हणजे काय, विदाऊट स्प्रे.
हा, विदाऊट स्प्रे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विदाऊट स्प्रेमध्ये अशा क्लायमेटमध्ये आली म्हणजे ते खूप छान आहे.
तेच हे करायचं आहे आता.
हां हां.
एक 20 किलो लागेल आणखीन.
बर बर.
पण बियाणं आता
नाही नाही, तेच म्हणलं एकदा विचारावं तुमच्याशी बा कशी कशी झाली कोथिंबीर. मला वाटतं
नाही नाही झाले, अर्धा एकर पेरायचे आहे.
हं, हं.
मग ते आता काय झालंय पण मजुराकडनं जरा लोड होतोय तसं. मग आता आमच्या डोक्यात काय आहे, 5-5 गुंठे एक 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 हप्त्याच्या ह्यानं टाकायची अशी.
हं. टप्प्याटप्प्याने करा. आपल्याला लोड पण येणार नाही.
हा, म्हणजे इथले स्थानिकला पण चालते ती.
स्थानिकला पण चालते आणि बारीक सारीक गोष्टी पण कव्हर करतात त्याच्यामध्ये. एकाला समजा नाही बी लागला तर दुसऱ्या टप्प्यामध्ये खर्च निघून जातो.
हो हो हो. हो हो. हो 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 हो.
पण बेस्ट ऑप्शन आहे बुवा एक कमी कालावधीमध्ये थोडंफार बी आपण क्वालिटी काढली तर आपल्याला त्याचा मोबदला मिळतो.
हम्म. नाही, क्वालिटी निघते आपल्याकडे, आपण धडपडणार आहे ना, त्यामुळे निघते.
हो ना, हो ना.
आता पाठवलंय तसं बियाणं आहे ना?
हो हो हो.
चालतंय, मी पेमेंट टाकतो तुम्हाला.
बियाण्याची काय अडचण. बर बर.
हा, मग 20 किलो मग हे करा.
चालेल चालेल. हो.
दाजींचं पण मागवायचं आहे, जाधव आहे त्यांची.
हा, दाजीला पण बोललोय मी.
त्यांची पण मागवायची आहे.
दाजी चालतंय चालतंय, करूयात आणि नंतर. Okay sir, okay.
चालेल, ओके. हां, ठीक आहे.